मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. पारू ह्या मालिकेच्या 11 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे पारू ही आपल्या गावी निघालेली असते. मारुती मामा आणि हा गणी दोघेही इकडे या किर्लोस्करांच्या घरी पारूला घेऊन येतात. पारूच्या हातामध्ये एक छोटंसं बकरू पण असतं. त्यानंतर आता इकडे मारुती मामा सर्वांना सांगतात की पारू ही आता गावी निघालेली आहे. तर पारू ही आता सर्वांचा खाली वाकून आशीर्वाद घेत असते. तेवढ्यात आईले मॅडम बोलतात की हे बघा, मी काही पारूला गावी जायला सांगितलेलं पण नाही आहे आणि मी तिला थांबवणार पण नाही आहे, असं पण आईले मॅडम सर्वांना सांगतात. त्यानंतर आता पारू ही सर्वांचा आशीर्वाद घेत असते. त्यानंतर इकडे ही प्रीतम मॅडमच्या सुद्धा गळ्यामध्ये येऊन ही पारू मिठी मारत असते. इकडे आता श्रीकांतला काही पटलेलं नसतं की पारू ही घर सोडून निघून गेली आहे म्हणून. आता इकडे श्रीकांत या आईला मॅडमला बोलतो की मला नाही पटलं तू पारूला इथून गेली, तिला थांबवलं पण नाही. तर आईला मॅडम बोलते की हे बघा, मला वाटतं की आदित्य आणि पारू ह्या दोघांमध्ये जी काही मैत्री आहे त्या मैत्रीच्या मर्यादा ज्या असतात त्या मर्यादा नको त्यांनी ओलांडायला, एवढंच माझं म्हणणं आहे, असं पण आईला मॅडम या आपल्या श्रीकांतला सांगत असतात. दुसरीकडे आता पारू ही ज्यावेळेस या किर्लोस्करांच्या घरातून बाहेर पडत असते त्यावेळेस आदित्यच्याच रूमकडे सारखी बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.